जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत कंपॅरिझन व्हिडिओ spark NX 740 आणि vst Shakti 165 या दोन पॉवर टिलरचा आज आपण यांना कंपॅरिझन व्हिडिओ बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरू करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपले तुम्हाला असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील, याच्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायला पाहिजे. तर चला आपण याचं कंपॅरिझन व्हिडिओ सुरू करूया. त्याची जी विशेषता आहे म्हणजे spark NX 740 आणि vst Shakti 165. Engine प्रकारमध्ये स्पार्क NXमध्ये याचा सिंगल सिलेंडर आहे एअर कुलिंग आणि vst शक्तीमध्ये पण सिंगल सिलेंडर आहे, पण तो वॉटर कुलिंगचा आहे. इंजिन शक्ती याची आहे ती स्पार्क पॉवर टिलरची 7.5 HPची आहे आणि vst शक्तीची 9 HPची आहे. इंजिन विस्थापन याचं आहे CC म्हणजे जवळजवळ 418 CCचं आहे आणि vst शक्तीचं 553 CCचं आहे. दोन्हीमध्ये फ्युल टाईप आहे तो डिझेलचाच आहे, म्हणजे डिझेल वापरतात दोन्ही याच्यात. त्यानंतर फ्युल टँक कॅपॅसिटी स्पार्कची 6.5 लिटरची आहे आणि VSTची 11 लिटरची आहे. ट्रान्समिशनमध्ये गिअर ड्रिव्हन आहे स्पार्कचा पण आणि VSTचा पण गिअर ड्रिव्हन आहे. नंबर ऑफ गिअर्स जे आहेत स्पार्कचे ते आहे 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स आणि VSTचा 6 फॉरवर्ड आणि 2 रिव्हर्स. रोटावेटरची जी रुंदी आहे ती आहे 810 mmची स्पार्कमध्ये आणि 600 mmची VSTमध्ये. वजन स्पार्कचं आहे 120 किलोग्रामचं आणि VSTचं आहे 195 किलोग्रामचं. कुलिंग सिस्टममध्ये एअर कुलिंग दिलेली आहे स्पार्कला आणि वॉटर कुलिंग दिलेली आहे VST 165ला. टायर साईज आहे तिची 4.8ची आणि VSTची पण आहे ती 4.8चीच आहे. फ्युल कन्झम्पशन पर तास ही किती आहे, अप्रॉक्सिमेट 1.5 लिटरचं दिलेलं आहे स्पार्क NX 740मध्ये आणि VSTमध्ये आहे ते 1.8 लिटरचं पर ताशी. <clears throat> रिकॉईलचं आणि मॅन्युअलचं दोन्ही असं दिलेलं आहे आणि VSTमध्ये इलेक्ट्रिक आणि मॅन्युअल दिलेलं आहे स्टार्टिंग मशीनमध्ये. ॲप्लिकेशन NX 740 आहे ते आपल्याला स्मॉल फार्म्स जसं लहान शेत त्याच्यामध्ये तुमचं हे बऱ्यापैकी व्यवस्थित चालू शकतं आणि VST जी आहे ते हे मोठ्या शेतीसाठी आहे, हेवी ड्युटी वर्कर आहे, त्याच्यामुळे तुमचं ते मोठ्या शेतीसाठी चालू शकतं. वॉरंटी दोघांचीही 1-1 वर्षाची दिलेली आहे. त्यानंतर याची जी प्राईज आहे NX 740 spark NX 740ची price सुरू होते 80,000पासून आणि ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी असणार आहे. आणि vst Shakti 165ची प्राईस सुरू होते 1.5 लाखापासून आणि ती वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी असणार आहे.
तर आता ह्याचं जे आपण मुख्य जे फरक आहेत ना ते आपण बघूया. vst शक्ती आणि स्पार्कमध्ये, vst शक्तीमध्ये 9 HPचं इंजिन आहे आणि स्पार्कमध्ये 740मध्ये 7.5 HPचं इंजिन आहे. हे मुख्य फरक आहे हा. इंधनची क्षमता आहे ती vst शक्तीमध्ये 11 लिटरची टाकी आहे आणि स्पार्क NXमध्ये 6.5 लिटरची टाकी आहे. गिअर्समध्ये हे मुख्य फरक आहे ते मी तुम्हाला आता सांगतोय व्हिडिओच्या शेवटी. vst शक्तीमध्ये 165 मध्ये अधिक गिअर पर्याय आहेत, 6 पुढे 2 मागे, आणि त्यामुळे वेगवेगळ्या शेतकामात चांगले नियंत्रण करता येते. वजनाबाबतीत पण vst Shakti 165 हे वजनाने जड आहे आणि त्यामुळे ते शेतकामासाठी स्थिर असतो आणि NX 740 हा हलका असल्याने लहान शेतासाठी हाताळण्यासाठी सोपा आहे. म्हणजे लहान शेत असेल तुमचं, म्हणजे कोपरे कोपरे असेल तर ते त्याच्यामध्ये 740 एकदम बेस्ट होणार. आणि किंमतमध्ये पण बघा तुम्ही, जवळजवळ vst शक्ती ही महाग आहे कारण त्याचं अधिक शक्ती असल्यामुळे दर्जाचा वैशिष्ट्याचा समावेश आहे. हे दोन्ही टिलर शेताच्या आकारानुसार, आवश्यक कामाच्या प्रकारानुसार योग्य आहेत. फक्त तुम्हाला काय बघायचं आहे की शेताचा आकार किती आहे आणि त्यानुसार या दोन्ही टिलर्सची तुम्ही सिलेक्शन करू शकता. तर मला असं वाटलं की हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याच्यामुळे याच्यावरती व्हिडिओ बनवला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. धन्यवाद.